सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेतील आज महत्त्वाचा दिवस अक्षदा सोहळा आहे. संमती कट्ट्यावर अक्षदा सोहळा काही वेळामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहेत. आपण बघू शकता या अक्षदा सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी आलेले आहेत. आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, सोलापूर शहर आणि जिल्ह्यातून लाखोच्या संख्येने या ठिकाणी भाविक या ठिकाणी जमा होत आहेत. बाराबंदी घालून विशेष करून या ठिकाणी भाविक या ठिकाणी आलेले आहेत. काही वेळामध्ये कुंभार कन्येशी सिद्धरामेश्वर महाराजांच्या योगदंडाचा विवाह या ठिकाणी संपन्न होणार आहे. काही भाविक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय सोहळा असतो, काय सांगाल एकंदरीत आजचं महत्त्व काय आहे?
नमस्कार, मी गजानन धरणे, श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित श्री सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निकचा प्राचार्य म्हणून काम करतो आहे आणि गेली अनेक वर्षे या यात्रेमध्ये मी सहभागी होतो आहे. यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र, महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, त्याबरोबरीने तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमधून लाखो भाविक इथं येत असतात. जवळजवळ एक महिना ही जत्रा चाललेली असते आणि प्रामुख्याने आजचा जो दिवस तो सर्वात महत्त्वाचा दिवस. खरं यात्रेचे तीन दिवस जे तो काल सुरू झाला. काल एंडीमज्जन म्हणजे तेलाभिषेक हा काल का कालचा कार्यक्रम झाला. अडुसष्ट लिंग सिद्धेश्वर महाराजांनी स्थापन केलेले आहेत. त्यांचा जो परीघ बघितला तर जवळजवळ सोळा किलोमीटर हा त्याचा परीघ होतो. हे स सर्व नंदीकोल घेऊन म्हणजे नंदीकाठी घेऊन हे काल का कार्यक्रम पूर्ण झाला. आणि सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे म्हणजे अक्षता सोहळा. हा अक्षता सोहळा एक नयनरम्य असं दृश्य इथं आपल्याला पाहायला मिळेल. थोड्याच वेळामध्ये सातही काठ्या जे एक सामाजिक समतेचं प्रतीक म्हणून महात्मा सिद्धेश्वरांनी त्यावेळेला असं सांगितलेलं होतं, त्या पद्धतीने वेगवेगळ्या समाजाच्या सात काठ्या इथं येतात. त्या सात्या सातही काठ्या एकत्र येऊन समाज एकसंघ आहे असा एक संदेश बाराव्या शतकापासून सिद्धेश्वर महाराज देत आहेत आणि त्यांचा अक्षता सोहळा बा साठी आपण वाट बघतो आहोत. एकदा अक्षता सोहळा सुरू झाल्या की सर्व असं वातावरण असं चैतन्यमय आणि अतिशय भावनिक असं होत असतं. आणि अक्षता सोहळा अक्षता टाकण्यासाठी, अक्षता देण्यासाठी अतिशय भाविकतेने, प्रसन्नतेने लोक इथं आलेले असतात. या कार्यक्रमाचा आपण सर्वांनीसुद्धा टी व्हीवरून लाभ घ्यावा असं मी विनंती एक सिद्धेश्वर भक्त म्हणून करतो.
तुम्ही किती वर्ष झालं या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहे आणि पोशाखाचं बाराबंदीचं महत्त्व काय आहे?
अ, नमस्कार, मी महेश उळागड्डे बोलतो. मागचे पंधरा वर्ष झालं मी या गणवेशामध्ये येतो. या गणवेशाचं महत्त्व असं आहे की जे आपले सिद्धेश्वरांनी हे सुरुवात केलेले आहे परंपरेचं, त्या परंपरेने हे चालू झालेले आहे. त्यामध्ये फेटा, त्यानंतर अ, बाराबंदे व आतील धोतर असे तीन पोशाख असतात आणि मागच्या नऊशे वर्षापासून हे चालत आलेलं आहे.
यात्रा पाच दिवस चालते, कसे कार्यक्रम असतात, धार्मिक विधी कशा स्वरूपाचे पार पडतात?
सिद्धरामेश्वरांची यात्रा रूढी आणि प्रथा परंपरेचा खूप मोठं प्रथा परंपरेवर आधारित ही ग सिद्धरामेश्वरची गड्डा यात्रा आहे. यात्रेच्या पहिल्या दिवशी शेटे यांचे वारसदार आहेत ॲडव्होकेट मिलिंद थोबडे सर यांच्या घरामध्ये केळवणाचा कार्यक्रम होतो आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हिरेबुवाडीमध्ये नंदीचं साथ चढवलं जात आहे. त्यानंतर ना मग सिद्धरामेश्वरांनी भूकैलास बनवून त्या पंचक्रोशीमध्ये अडुसष्ट शिवलिंगाची स्थापना केली, अष्टविनायकाची स्थापना केली, अष्टकाळभैरवाची स्थापना केली. शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या या अष्टविनायकामुळे, अष्ट अडुसष्ट शिवलिंगामुळे कुठल्याही प्रकारची आपत्ती ह्या सोलापूरच्या नगरीमध्ये अजूनही आलेलं नाही आहे. सिद्धरामेश्वरांनी शंभर वर्षीमध्ये जिवंत समाधी या सिद्धेश्वर मंदिरात घेतलेले आहेत. सिद्धरामेश्वर जरी जिवंत समाधी घेतली असेल तरी आजही प्रत्येक भाविकांच्या मनामध्ये येऊन भाविकांना एक प्रकारची अजूनही असल्याची प्रचिती नऊशे वर्षानंतर या ठिकाणी दिसून येते. आज कुंभार कन्याचा बार बाराव्या शतकामध्ये झालेला सिद्धरामेश्वरच्या हातातील योगदंड जे आहे, योगदंडाशी प्रतिकात्मक झालेला विवाह सोहळा हा मानाच्या सातही नंदुध्वजांच्या उपस्थितीमध्ये या संमती कट्ट्याच्या ठिकाणी अक्षता सोहळा थोड्याच वेळात या ठिकाणी पार पडत आहे. उद्या आपण उद्या संध्याकाळी परत पुन्हा होम प्रतिपन्न सोहळा होम कट्ट्यावर या ठिका ठिकाणी होणार आहे. म्हणजे कुंभार कन्या ही सती गेल्याची प्रथा आजही ती सुरू आहे. त्याच्यानंतर कप्पड कळीनं सिद्धरामेश्वरांची यात्रेतील सांगता होत असते. साक्षात शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी ज्यांना श्रीशैलला जाणं शक्य नाही आहे, कपिलसिद्ध मल्लिकार्जुन दर्शनासाठी जाणं शक्य नाही आहे, अशा शिवभक्तांसाठी या ठिकाणी त्यांनी अडुसष्ट शिवलिंगांची, अडुसष्ट तीर्थांची स्थापना, अडुसष्ट सिद्धरामेश्वर स्थापन केले जे तलाव आहेत त्या तलावामध्ये अडुसष्ट तीर्थांचा वास आहे. एकदा जर सिद्ध त्या तीर्थ तीर्थ आपण घेतलो, पूर्ण जीवन सार्थक झाल्याची, दर्शन घेतल्यानंतर सार्थक झाल्याची भावना या ठिकाणी होत असते. गेल्या सत वीस वर्षापासून मी प्रत्यक्षात यात्रेमध्ये सहभागी होत आहे आणि गेल्या सतरा स तेरा चौदा वर्षापासून मी रिपोर्टिंग करण्यासाठी, बातमी कव्हरेज करण्यासाठी यात्रेमध्ये मी सहभागी होत असतो. यात्रेतील सातही दिवस मी सातत्याने चालत असतो. आम्ही सतरा अठरा किलोमीटर, त्याची थकवा, त्याची काही प्रकारचं एक प्रकारचा तणाव आपल्याला दिसत नाही आहे. हे केवळ शिव शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या असल्या कृपादृष्टीमुळे शक्य होत होत असते अशी मला भावना आहे.
तर हे होते सोलापूरकर. आणखीन देखील काही आहेत. महाराज, काय सांगाल एकंदरीत यात्रेचं महत्त्व, कशी असते यात्रा?
गेल्या नऊशे वर्षापासून ही यात्रा प्रफुल्लित आहे, टवटवीत आहे. कुठली यात्रा जत्रा पाच दिवसाची, दोन दिवसाची कधीतरी थांबणारी, पण जगातील अख्ख्या जगातील ही एकमेव यात्रा सोलापुरातील की गेल्या नऊशे वर्षापासून चालत आलेली ही परंपरा, ही प्रथेनुसार यात्रा होत आहे. या यात्रेमध्ये सर्व मानकरी, सर्व सेवेकरी, समस्त सोलापूरकर आपली सेवा बजावतात. कारण शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज अजूनसुद्धा जिवंत आहेत याची प्रचिती अनेक भक्तांना, भाविकांना अजूनसुद्धा येते. त्याचीच पोचपावती म्हणून आज लाखो लोक घरदार सगळं विसरून असल्या उन्हात एकमेव सिद्धरामेश्वराची अक्षता सोहळ्याला आवर्जून उपस्थित असतात माझ्या माता भगिनी. कारण सिद्धरामेश्वरावरची प्रेम, सिद्धरामेश्वराची भक्ती, सिद्धरामेश्वराची केलेली दया, सिद्धरामेश्वर महाराजांनी केलेला आशीर्वाद हे समस्त सोलापूरकरवर आहे, याची जाणीव समस्त सोलापूरकरांना आहे. म्हणून मोठे लाखो भाविक आज माझ्या माता भगिनी असतील, माझे लहान थोर आबालवृद्ध सर्वजण आज मोठ्या आनंदानं उत्साह येत, एक प्रकारची उत्साह आहे, एक प्रकारचं तरंग आहे, तरंग.
आजचं काय महत्त्व आहे अक्षदा सोहळ्याचं, काय महत्त्व आहे?
अक्षता सोहळ्याचं महत्त्व म्हणजे कुंभार कन्या जी शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची सेवा करत होती, ती त्यांच्या सेवेला प्रसन्न होऊन सिद्धरामेश्वर म्हटले, महाराज तुझ्या मनात काय आहे? मग ती कुंभार कन्या म्हणा लागली म्हणू लागली, तिचं मनातलं सांगितली की मी तुमच्याशी लग्न व्हावं. पण शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज हे बालब्रह्मचारी, त्रिकाल ब्रह्मचारी होते. महाराज म्हणजे परमेश्वराचा परावतार, त्यांना तिसरा डोळा आहे, होता, अजूनही आहे. म्हणून सिद्धरामेश्वर म्हणजे परमेश्वराचं प्रतीक. मी लिंगपती अंगसती आहे, मल्लिकार्जुन माझे गुरु आहेत, त्यामुळे मी लग्न होऊ शकत नाही. म्हणून तू काय कर, माझ्या हातातील योगदंडाशी तू विवाह कर. त्या विवाहाचं प्रतीक म्हणजेच हा विवाह सोहळा.